जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातून. रामटेक तालुक्यातील दुधाळा गावात आज एक महत्त्वाचा कार्यक्रम पार पडला. परमात्मा एक आश्रम परिसराच्या विकास कामाचे Bhumipujan मोठ्या उत्साहात महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री माननीय ॲडव्होकेट आशीष जयस्वाल यांच्या हस्ते करण्यात आला. या विकासासाठी सरकारकडून तब्बल पंधरा लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या प्रसंगी आश्रमात जाऊन बाबा झुमदेवजीची दर्शन महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री ॲडव्होकेट आशीष जयस्वाल यांनी घेतले व भाविकांशी संवाद साधत या कार्यक्रमासाठी शुभेच्छाही दिल्या. या कामामुळे आश्रम परिवार अधिक सुबक, आकर्षक आणि सुविधायुक्त होणार असल्याची माहितीही यावेळी मंत्री महोदयांनी उपस्थितांना दिली आहे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.